नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत की आमलकी एकादशीची व्रतकथा आणि त्याचे महत्त्व काय आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आमलकी एकादशी या एकादशीचे पवित्र व्रत विष्णू लोकांची प्राप्ती करून देणारे आहे. हिंदू धर्मामध्ये एकादशीला फार महत्त्व आहे. एका वर्षात चोवीस एकादशी येत असतात. जेव्हा अधिक महिना येतो तेव्हा त्यांची संख्या सव्वीस असते. प्रत्येक एकादशीचे विशेष महत्त्व देखील आहे. त्यातील एक म्हणजे आमलकी एकादशी होय. आमलकी एकादशी म्हणजेच आवळा. जसे नदीमध्ये श्रेष्ठ स्थान गंगा नदीला आहे, देवामध्ये श्रीहरी विष्णू नारायणाला श्रेष्ठ स्थान आहे, तसेच आवळ्याला शास्त्रामध्ये श्रेष्ठ स्थान प्राप्त झालेले आहे. नारायणजींनी सृष्टी रचनेसाठी ब्रह्माजींना जन्म दिला, त्यांची सृष्टीची रचना केली, तेव्हाच आवळ्याच्या वृक्षाला सुद्धा जन्म दिला. आवळ्याचे झाड हे पूजनीय आहे, त्याचा प्रत्येक अंगामध्ये ईश्वर स्थान आहे. त्याची व्रतकथा आता बघणार आहोत आपण. कुंतीनंदन विजया एकादशीचे महत्त्व ऐकून आनंदित होते, धन्य होते. विजया एकादशीचे महात्म्य ऐकल्यावर कुंतीनंदन भगवान श्रीकृष्णांना विचारतात, फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाला येणाऱ्या एकादशीचे काय महत्त्व आहे? कुंतीनंदन खूप विनम्रतेने भगवान श्रीकृष्णाला प्रश्न विचारतात. त्यांची विनंती ऐकून भगवान श्रीकृष्ण म्हणाले, फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाला येणाऱ्या एकादशीला आमलकी एकादशी म्हणतात. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे कुंतीनंदन, या एकादशीचे पवित्र व्रत विष्णू लोकांची प्राप्ती करून देणारे आहे. विष्णू लोकाची प्राप्ती करून देणारे आहे. या व्रताची एक प्राचीन कथा आहे, ती मी आपणास सांगतो, ती शांतीपूर्वक ऐका. प्राचीन काळी महान राजा मांधाताने वशिष्ठ ऋषींना प्रश्न केला की, महर्षीजी, आपण जर माझ्यावर प्रसन्न आहात तर मला असे व्रत सांगा की ज्याने माझे कल्याण होईल. महर्षी वशिष्ठजींनी बोलले, हे राजा, सर्व व्रतामध्ये उत्तम जे शे शेवटी मोक्ष देते असे व्रत म्हणजे आमलकी एकादशीचे व्रत होय. राजा मा मांधाता बोलले, महर्षीजी, मला सांगा, या आमलकी एकादशीच्या व्रताची उत्पत्ती कशी झाली? हे व्रत कसे करतात? महर्षी वशिष्ठजी बोलले, हे राजा, मी तुला या तुम्हाला या व्रताची पूर्ण माहिती देतो. हे व्रत फाल्गुन शुक्ल पक्षात येते. या व्रताचे फळ प्राप्त केल्याने सर्व पाप नष्ट होतात. या व्रताचे पुण्य एक हजार गायींचे दान केल्याने जे पुण्य मिळते तेवढेच आहे.
आमलकी म्हणजे आवळा याची उत्पत्ती श्री भगवान विष्णूच्या मुखातून झाली. ती आता तुम्हाला फार जुनी कथा सांगतो आहे, ती ऐका. प्राचीन काळी वैदिक नावाचे नगर होते. त्या नगरामध्ये ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय आणि शूद्र या चार वर्णातील लोक फार प्रसन्नपूर्वक राहत होते. या नगरात नेहमीच वेदांचे पठण होत असत. त्या नगरात कोणीच पापी, दुराचारी, नास्तिक असे कोणीच नव्हते. नगरामध्ये चैत्ररथ नावाचे चंद्रवंशी राजा राज्य करीत होते. ते फार विज्ञान विद्वान व धार्मिक प्रवृत्तीचे होते. त्यांच्या राज्यात कोणीच गरीब नव्हते. त्या राज्यातील प्रजा ही विष्णुभक्त होती. तेथील लहान मोठे सर्व व्यक्ती एकादशीला उपवास करीत होते. एकदा फाल्गुन पक्ष शुक्ल पक्षाच्या आमलकी नावाची एकादशी आली. त्या दिवशी राजा आणि प्रजा यांनी आनंदपूर्वक एकादशीचा उपवास केला. राजाने आपल्या प्रजेबरोबर मंदिरामध्ये कळशाची स्थापना देखील केली व पूजा धूप, दीप व नैवेद्य यांनी संपन्न करीत होते. त्यांनी आवळा वृक्षाचे सुद्धा पूजन केले. त्यांची स्तुती केली आणि प्रार्थना केले की माझ्या सर्व पापांचा सर्वनाश करा. त्या रात्री तेथे सगळ्यांनी जागरण देखील केले. त्याच रात्री रात्री तेथे एक शिकारी आला. तो महापापी व दुराचारी होता. आपल्या कुटुंबाचे पालनपोषण तो शिकारी शिकार करून करत असे. त्या शिकाराला फार भूक लागली होती. त्याला वाटले की जेथे येथे जेवणाची व्यवस्था आणि प्रसाद तरी मिळेल या उद्देशाने तो आला होता. तो मंदिरात एका कोपऱ्यात बसून होता. त्या ठिकाणी तो बसून एकादशीची व्रतकथा व महात्म्य ऐकत होता. या प्रकारे त्या शिकाऱ्याचे संपूर्ण रात्र इतर लोकांसोबत जागरण करून काढली. सकाळी सगळे आपापल्या घरी निघून गेले. शिकारी पण घरी गेला व जेवण केले. काही दिवसाने त्या शिकाऱ्याचा मृत्यू झाला. तो फार पापी होता. त्याला न नरकामध्ये जावे लागणार होते. पण त्या दिवशी न कळत त्याच्याकडून एकादशीचे व्रत, उपवास व जागरण झाले होते. त्यामुळे त्याचे सर्व पाप नष्ट झाले होते व त्याला पुण्याची प्राप्ती झाली होती. त्याला पुढील जन्म देखील आला. त्याचा राजा विदुरथाच्या घरी जन्म झाला आणि त्याचे नाव वसुरथ असे ठेवण्यात आले. वसुरथ पुढे तिथला राजा बनला व तेथे चांगल्या प्रकारे राज्य केले. त्याच्या चेहऱ्यावरील तेजस सूर्याप्रमाणे होते. त्याची कांती चंद्राप्रमाणे आणि क्षमेची वृत्ती पृथ्वीप्रमाणे होती. तो अत्यंत धार्मिक, सत्यवादी, कर्मवीर आणि विष्णुभक्त होता. तो प्रजेला पुत्रवत प्रेम करत असे आणि रोज दानधर्म देखील करत असे. एकदा राजा वसुरथ शिकार करण्याकरता गेला. त्याला दिशेची माहिती नसल्यामुळे जंगलात तो रस्ता भटकला आणि तेथे एका झाडाखालीच तो झोपला. काही वेळाने तेथे डाकू आले आणि राजाला एकटे पाहून ते ओरडत होते.
मारा याला मारा. या राजाने आपल्या वडील, आजोबा व इतर भाऊ बांधवांना मारले आणि काहींना राज्यातून काढून टाकले. आता आपण याला मारून बदला घ्यायला पाहिजे. एवढे म्हणून डाकू राजाला मारू लागले. डाकू अस्त्रशस्त्राने राजावर वार करीत होते, परंतु ते अस्त्रशस्त्र राजाच्या शरीराला लागताच नष्ट होत होते व राजाला फुलाप्रमाणे जाणवत होते. देवाच्या कृपेने डाकूचे अस्त्रशस्त्र हे त्याच्याच त्याच्यावर उलट प्रहार करत होते. त्यात सर्व डाकू जखमी होऊन बेशुद्ध झाले. तेव्हा राजाच्या शरीरातून एक सुंदर स्त्री बाहेर पडली. त्यांनी विविध अलंकार घातलेले होते. त्यांचे डोळे फार भयंकर लाल, जणू डोळ्यातून आग निघू लाग पाहत होते असे होते. तेव्हा त्या मृत्यूच्या देवीप्रमाणे दिसत होत्या. त्यांनी काही क्षणातच सर्व डाकूंचा वध केला. राजा झोपेतून जेव्हा उठला तेव्हा त्यांनी पाहिले की आजूबाजूला कित्येक डाकू मरून पडले आहेत. ते विचार करत होते की आपल्याला कोणी बरे वाचवले, कोणी जवळचा व्यक्ती तर नव्हे. हे विचार करीत असताना आकाशवाणी झाली की भगवान विष्णूजींच्या शिवाय तुमचे रक्षण आणखी कोण करणार. ही आकाशवाणी ऐकून राजाने भगवान विष्णूंचे स्मरण करत त्यांना प्रमाण प्रणाम केले व आपल्या राज्यात परत सुखरूप आले. वशिष्ठ ऋषी बोलले, राजा, हा सर्व आमलकी एकादशी व्रताचा प्रभाव आहे. जो कोणी आमलकी एकादशीचे व्रत करतो तो प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त करतो आणि शे शेवटी वैकुंठधाम प्राप्त करतो. अशी होती तर आमलकी एकादशीची व्रतकथा. म्हणून आमलकी एकादशीच्या दिवशी नक्की आपण ही एकादशी जरूर करावी आणि ही व्रतकथा आपल्या मित्रमंडळींशी, आपल्या आप्तेष्टांशी शेअर जरूर करावी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आवळ्याचं महत्त्व विशद करणारी एकादशी म्हणून देखील या एकादशीचं महत्त्व आहे. यंदा तीन अत्यंत शुभ मुहूर्त आमलकी एकादशीच्या दिवशी बघायला मिळणार आहेत. त्यामुळे आमलकी एकादशीचा दिवस अत्यंत शुभ देखील मानला गेलेला आहे. आवळ्याचं महत्त्व विशद करणारी एकादशी म्हणून या एकादशीचं महत्त्व आहे. यंदा तीन अत्यंत शुभ मुहूर्त आमलकी एकादशीला पाहायला मिळतील. ब्रह्मदेवाने सृष्टीसोबत आवळ्याचं झाड पृथ्वीवर निर्माण केलं आणि सर्व नद्यांमध्ये पवित्र नदी म्हणून आपण गंगेला पाहतो, देवामध्ये भगवान विष्णूंना पाहतो, तसेच शास्त्रामध्ये परमोच्च स्थान आवळ्याला देखील प्राप्त झालेलं आहे. आमलकी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची आवळ्याने पूजा केली जाते. या दिवशी विशेष उपवास करण्याची देखील आपली प्रथा आहे. यानंतर भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना आवळा अर्पण करणे करावे आणि यानंतर भगवान शिव आणि माता पार्वतीची विधिवत पूजा करावी. या दिवशी आपण आवळ्याच्या वृक्षाचे पूजन देखील करण्याचे महत्त्व आहे. आवळ्याच्या झाडाला धूप, दीप इत्यादी अर्पण करावे आणि पूजेनंतर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तींना अन्नदान देखील करावे.
पद्मपुराणामध्ये आवळा वृक्षाचा स्त्रीचा उल्लेख देखील आढळतो. सृष्टीच्या प्रारंभी जेव्हा ऋषीमुनींनी आवळा वृक्ष पहिल्यांदा पाहिला तेव्हा ते पाहून आश्चर्य वाटले आणि विचार करू लागले की हे झाड कसे आहे, त्याचा महिमा काय आहे. त्याचवेळी भगवान विष्णूंची दिव्यवाणी प्रकट झाली आणि ऋषीमुनींची उत्सुकता शांत करून ते म्हणाले, हे आवळा वृक्ष आहे जे माझ्यापासूनच उत्पन्न झालेले आहे, मला खूप प्रिय देखील आहे. या आवळा वृक्षाच्या मुळाशी माझा म्हणजेच भगवान विष्णूंचा वास आहे. त्यावर ब्रह्मदेव वास करतात आणि भगवान शिव मुळात वास करतात. या झाडाच्या फांद्यांमध्ये ऋषी देवता, पानांमध्ये वसू, फुलामध्ये मरुद्गण आणि फळामध्ये सर्व प्रजापती वास करतात. आमलकी एक वैष्णव वृक्ष आहे ज्याच्या नुसत्या स्मरणाने गोदनाचे गोदानाचे पुण्य प्राप्त होते. जो आवळ्याच्या झाडाला नियमितपणे स्पर्श करतो, त्याचे आवळा सेवन करतो, तो मोठ्या पुण्याचा भाग बनतो. आमलकी एकादशीचे व्रत करणाऱ्याला एक हजार गायीचे दान केल्याचे पुण्य मिळते आणि पुण्यप्रभावाने सर्वश्रेष्ठ जगात स्थान प्राप्त होते. आमलकी एकादशीच्या दिवशी फाल्गुन शुक्ल एकादशीच्या दिवशी व्रत करणाऱ्याने सकाळी स्नान करून भगवान विष्णूंचे स्मरण करून एकादशीचे व्रत करावे. भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे की आमलकी व्रताच्या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली कलश ठेवावा, त्यावर जवस किंवा तांदूळ ठेवावे, मग त्यावर परशुरामाची सोन्याची मूर्ती ठेवावी. सोन्याची मूर्ती नसल्यास मातीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना प्राणप्रतिष्ठा करून भक्तिभावाने पूजा करावी. ओम केशवाय नमः, ओम विशोकाय नमः, ओम विश्वरूपिणे नमः, श्रीवत्सल श्रीवत्सलरूपिणे नमः, ओम चक्रिणे नमः, ओम गदिने नमः असे बोलून परमेश्वराची आराधना करावी. त्यानंतर आवळा फळासह भगवान विष्णूंना फळांचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर आवळ्याच्या झाडाची प्रदक्षिणा करावी. रात्री जागरण करून भगवान विष्णूंची कथा ऐकावी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ब्राह्मणाला आवळ्याचा समावेश असलेले जेवण द्यावे, मग स्वतः खावे. भगवान विष्णू सांगतात, जो या आमलकी एकादशीच्या भक्तिभावाने व्रत करेल तो निश्चितच पापमुक्त होऊन त्याला सर्व तीर्थाचे पुण्य देखील प्राप्त होईल आणि देवाची देखील प्राप्त होईल प्राप्ती होईल. आमलकी एकादशीची व्रत करता येत नसेल तर त्या दिवशी विष्णूला आवळा प्रसाद म्हणून अर्पण करावा आणि द्वादशीच्या तिथीला तो आवळा खावा. आमलकी एकादशीला जवळपास आवळ्याचे झाड असेल तर किमान अठ्ठावीस परिक्रमा नक्की करावा. यातून आपल्याला पुण्य देखील प्राप्त होईल. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.